हे गाईज, सो आता तुम्ही आम्ही आमच्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आम्ही मोदक कसे बनवले ते अपलोड केले आहेत. सो आता आम्ही बनवत आहोत हळदी
त्याच मोदकाच्या पिठाचे पातोडे. तर तुम्ही आता बघू शकता आम्ही कसे बनवत आहोत मोदकाच्या पिठाचे पातोडे. सेम प्रोसेस आहे, फक्त आपण ते हळदीच्या पानामध्ये करणार आहोत. तर मी सांगण्यापेक्षा तुम्ही बघा तर मी कसं बनवत आहे. तर चला बघूया आपण तांदळाच्या पिठाचे पातोडे.
हो, आता तांदळाचे पातोडे कसे करायचे हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. सर्वप्रथम आधी हळदीच्या पानाला तूप लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तांदळाचा गोळा करून घ्यायचा, तांदळाच्या पिठाचा. तो त्याच्यावर गोल अशा प्रकारे भाकरीप्रमाणे थापायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कसं थापत आहे. थोडंसं पाणी लावून थापायचं आहे जेणेकरून हाताला चिकटणार नाही. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये नारळाचं जे सारण आहे, जे की आपण मोदकाला बनवतो, सेम मोदकाचं सारण जे आहे ते मी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर पान फोल्ड करून ठेवायचं आहे. जास्त जो वरचा भाग असेल पानाचा तो कट करून टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपण चाळणीमध्ये एक एक करून हुंडे ठेवणार आहोत. त्यानंतर टोपामध्ये पाणी उकळायचं आहे. उकळी आल्यानंतर त्या चाळणीमधले जे पातोडे आहेत ते टोपावर ठेवायचे आहेत. अशा प्रकारे रेडी झालेले आहेत पातोडे, तुम्ही बघू शकता.